विधानसभा मतदारसंघ परळी. याच परळी मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान आमदार धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांना टफ देण्यासाठी सुरुवातीला एक नाव समोर आलं, बबन गीते. बबन गीते हे नाव समोर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक घडलेला गुन्हा, झालेली हत्या आणि हत्या कोणाची झाली तर बापू आंधळे. आरोप लागला बबन गीतेंवरती. तेव्हापासून बबन गीते हे फरार आहेत. त्याच्यानंतर दुसरं एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे देशमुख. आणि आत्ता धनंजय मुंडे यांना टफ देण्यासाठी एक नाव चर्चेत आलेलं आहे, ते आहे राजाभाऊ फड. होय, राजाभाऊ फड. त्यांनी एक शेकडो किंवा हजारो गाड्यांचा ताफा ज्या ठिकाणी नेला नेला ते ठिकाण म्हणजे मुंबई. आणि त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केलेला आहे तो पक्ष राष्ट्रवादी. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि हेच राजाभाऊ फड हे कशा पद्धतीने टफ देऊ शकतात आणि हे राजाभाऊ फड नेमके कोण आहेत, कसे आहेत, अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावर तो आजचा विषय धनंजय मुंडेंना टफ देणारे राजाभाऊ मुंडे नेमके कोण आहेत? तर मित्र हो, तत्पूर्वी तुम्हाला माहीत असेल की साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी एका व्यक्तीने राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. अगदी हजारो गाड्यांचा ताफा घेऊन ते शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी गेलेले होते आणि त्यांचं नाव होतं बबन गीते. शेकडो हजारो गाड्या घेऊन ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांचा जाहीर प्रवेश हा राष्ट्रवादीमध्ये झाला. आणि आपण कशा पद्धतीने धनंजय मुंडे यांना टफ देऊ शकतो अशा पद्धतीचे विश्लेषण त्यांनी स्वतः केलं. त्यानंतर मग निवडणूक आली. निवडणूक लोकसभेची होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी झालेलं बोगस मतदान रोखण्याचा बबन गीतेंनी प्रयत्न केला. त्यांच्या हजारो नव्हे शेकडो क्लिप्स हजारो शेकडो क्लिप्स समोर आल्या, त्या समाज माध्यमामध्ये आल्या, त्या न्यूज चॅनलवाल्यांच्या माध्यमातून सुद्धा प्रसारित करण्यात आल्या. आणि त्यानंतर आपण बघितलं की त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर एक हत्या घडली, एक खून झाला आणि खून कोणाचा तर सरपंच बापू आंधळे. बापू आंधळेंचा खून झाल्याच्या नंतर आरोप कोणावरती लागला तर बबन गीतेंवरती लागला आणि त्यानंतर बबन गीते हे फरार झालेले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून बबन गीते हे फरार आहेत. जयंतराव पाटील यांनी एक वक्तव्य दिलेलं होतं की जेलमध्ये असलं तरीसुद्धा एखादी व्यक्ती निवडणूक लढू शकते, तेव्हा बबन गीते हे निवडणूक लढू शकतात अशाच पद्धतीनं त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सुचवायचं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा बबन गीते कुठल्याही माध्यमासमोर आले नाहीत किंवा जनतेमध्ये सुद्धा आलेले आपण बघितलेले नव्हते. आणि त्यानंतर बबन गीते जे फरार झाले ते आज तागायत ते फरार आहेत. तेव्हा आता परळीमध्ये खऱ्या अर्थाने धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक कोण लढवणार याबद्दल फार मोठी चर्चा होत होती. त्याला आता कुठेतरी पूर्णविराम मिळताना दिसत आहे. मध्यंतरी एक नाव आलं, ते होतं देशमुख. देशमुख हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी निवडणूक लढू शकतात आणि धनंजय मुंडेंना टफ देऊ शकतात अशाही बातम्या आलेल्या होत्या. मात्र त्याही बातम्यांना पूर्णविराम मिळाला आणि आता एक नाव समोर आलं, ते नाव आहे राजाभाऊ मुंडे. होय, जे मूळच्या परळीमधले आहेत आणि हेच राजाभाऊ मुंडे पुन्हा एकदा अगदी बबन गीतेप्रमाणेच हजारो गाड्या घेऊन ते परत एकदा शरद पवार यांच्या भेटीला पोहोचले, मुंबईमध्ये पोहोचले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवारांचा आहे त्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी अगदी भाषणही ठोकलेलं आहे आणि तेच भाषण सध्या चर्चेचा विषय आहे. हे राजाभाऊ मुंडे यांनी आता राज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, जाहीर प्रवेश केलेला आहे आणि हेच आता राष्ट्रवादी पक्षाकडून शरद पवार यांच्याकडून त्या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार असणार आहेत अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यांनी ही बाईट दिलेली आहे आणि आता एक नवीन नाव आलेलं आहे, ते कदाचित धनंजय मुंडे यांना टफ देऊ शकतात अशा पद्धतीचं वातावरण सुद्धा आता निर्माण झालेलं आहे. हेच राजाभाऊ मुंडे नेमके कोण आहेत, त्यांची ओळख काय आहे, त्यांचा जन्म कुठला, त्यांचं गाव कुठलं, त्यांचं शिक्षण कुठे झालं, त्यांना नेमकी राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे, अशा पद्धतीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एका या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण राहिलेला व्हिडिओ पूर्णपणे पाहावा. तर त्यांचं नाव राजाभाऊ मुंडे, अर्थात त्यांचा जन्म तीन जून एकोणीसशे ऐंशी. होय, त्यांचा जन्म तीन जून एकोणीसशे ऐंशी, हे जवळपास आता चौवेचाळीस पंचेचाळीस वर्षांचे हे राजाभाऊ मुंडे झालेले आहेत आणि यांचं गाव कन्हेरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड. परळी तालुक्यातीलच कन्हेरवाडी, परळीपासून जवळ असलेली कन्हेरवाडी हे त्यांचं मूळ गाव आहे, जे आत्ता राहायला परळीमध्ये असतात आणि मुंबईमध्ये असतात. त्यांचं जे प्राथमिक शिक्षण किंवा माध्यमिक शिक्षण हे त्यांच्या गावी म्हणजे कन्हेरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर माध्यमिक किंवा उच्च शिक्षणासाठी त्यांनी आष्टी हे ठिकाण निवडलेलं होतं. आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, बीडमधलंच आष्टी, ज्या ठिकाणी माननीय माजी आमदार भीमरावजी धोंडे यांच्या अनेक शैक्षणिक संस्था किंवा व्यावसायिक शिक्षण संस्था त्या ठिकाणी आहेत आणि त्यातलंच एक college, college of physical education Ashti या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचा जे विद्यापीठ आहे त्या अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याच्यामधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ते स्वतः राजाभाऊ फड हे स्वतः राजकारणी आहेत, उद्योजक आहेत, समाजसेवक आहेत अशा पद्धतीची माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि विशेषतः त्यांना एक राजकीय पाठबळ आहे का, तर हो, त्यांना फार मोठं राजकीय पाठबळ आहे. त्यांचे सासरे हे स्वतः रत्नाकरजी गुट्टे हे गंगाखेडचे आमदार आहेत आणि गंगाखेडचे आमदार यांचे ते जावई आहेत. याचा अर्थ त्यांना एक फार मोठं राजकीय पाठबळ आहे, राजकीय अनुभव आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत, परळीमध्ये सक्रिय आहेत. धनंजय मुंडे यांच्यासोबतही त्यांनी काही दिवस काम केलेलं आहे. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांच्यासोबतही त्यांनी काम केलेलं आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा लोकसभेच्या अगोदर पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे जेव्हा एकत्र आले तेव्हा राजाभाऊ मुंडे हे धनंजय मुंडे यांचे विरोधक झालेले आहेत, कट्टर विरोधक झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. ते मूळच्या परळीचे आहेत. त्याचबरोबर त्यांचा अजून एक उल्लेख सांगायचा राहून गेला, ते रासपचे युवा प्रद्या प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते. राष्ट्रीय समाज पक्ष याचे ते प्रदेश युवा प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते आणि परळी दोनशे तेहतीस या मतदारसंघामधून ते आत्ता आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर त्यांचा मतदारसंघामध्ये फार मोठा जनसंपर्कही आहे. त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आणि मुंडे आणि फड हा फार मोठा सामना रंगण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे. गेलेल्या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलेलं होतं की पंकजाताई मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे हा जो सामना होता तो संपूर्ण देशामध्ये गाजलेला होता. महाराष्ट्रात ज्याची संपूर्ण फार मोठी चर्चा झालेली होती, अगदी त्याच पद्धतीची चर्चा आत्ता विधानसभेमध्ये होऊ शकते अशा पद्धतीचं वातावरण आत्ता आहे. आणि राजाभाऊ फड यांनी गेल्या तीन चार दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर अनेक पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत आणि त्या पत्रकार परिषदांमधून त्यांनी स्वतः धनंजय मुंडे यांच्यावरती यांच्यावरती फार मोठे आरोप केलेले आहेत आणि परळीमध्ये सगळ्यात जास्त त्रास जर कोणाचा असेल तर धनंजय मुंडे यांचा आहे असाही त्यांचा आरोप आहे. आणि या सगळ्या त्रासामधून परळीकरांना मुक्त करण्याची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. आपण सर्व परळीकरांना या ठिकाणी अशा पद्धतीच्या त्रासामधून मुक्त करणार आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा राजाभाऊ मुंडे यांनी या पत्रकार परिषदामधून दिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या धनंजय मुंडे यांच्यावरती असाही आरोप केलेला आहे की पडत्या काळामध्ये त्यांना ज्यांनी साथ दिली ते होते शरद पवार आणि शरद पवारांच्या साथीनेच ते आमदार झाले, त्याच्यानंतर मंत्री झाले आणि त्याच शरद पवारांच्या विरोधात ते आत्ता गेलेले आहेत. तेव्हा याच धनंजय मुंडेंचा पराभव करण्यासाठी हा राजाभाऊ मुंडे खंबीरपणे पुढे आलेला आहे अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आता हेच राजाभाऊ मुंडे पाच सहा महिन्यापूर्वी अजून एकदा चर्चेमध्ये आलेले होते. तेव्हाची घटना जेव्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले होते, उपोषणाला बसल्याच्या नंतर जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी काही मराठा युवकांनी एका दिंडीचं आयोजन केलेलं होतं परळीमध्ये आणि दिंडीचं आयोजन केल्याच्या नंतर या दिंडीवरती काही समाजकंटकांनी हल्ला केलेला होता आणि हल्ला केल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही जणांना खूप जास्त मारहाण झालेली होती. त्याच्या विरोधात एक जणांनी उपोषण केलेलं होतं आणि ते होते राजाभाऊ मुंडे. राजाभाऊ मुंडे यांनी परळीमध्ये उपोषण केलं होतं तेव्हा सुद्धा ते फार मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये आलेले होते आणि तेव्हापासून हे खऱ्या त्याच्यानंतर जे उपोषण झालं त्यानंतर मग त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, धनंजय मुंडेच्या समर्थनाकडून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या होत्या. हेच जे राजाभाऊ मुंडे राजाभाऊ फड आहेत ते आत्ता खऱ्या अर्थाने कोणाच्या जीवावरती उभे आहेत किंवा कुठला मतदार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आहे याचंही विश्लेषण अगदी थोडक्यात आपण करणार आहोत. त्यांना साथ जी मिळणार आहे ते अर्थात मराठा समाजाची मिळणार आहे. मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहू शकतो. त्यानंतर मुस्लिम मतदारही ज्या पद्धतीने लोकसभेला मुंडेंच्या विरोधात गेलेला होता, मराठा समाजात विरो मराठा समाजही विरोधात गेलेला होता, तो मराठा समाज आणि मुस्लिम समाज हा राजाभाऊ मुंडे यांच्यासोबत येणार आहे. त्याचबरोबर दलित आहे, दलितांचंही मतदान परळीमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, तेही त्यांच्यासोबत येणार आहे. आणि अजून एक राहिलं की राजाभाऊ फड हे स्वतः ओबीसी समाजामधून येतात आणि त्यांचे कार्यकर्ते हजारो लाखोंच्या संख्येने त्यांना साथ देऊ शकतात. त्याच पद्धतीने ओबीसी समाजसुद्धा त्यांना साथ देऊ शकतो आणि मराठा, मुस्लिम, दलित आणि त्यांच्यासोबत असलेला ओबीसी अशा एकत्रितपणे राजाभाऊ मुंडे निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात आणि धनंजय मुंडे यांना फार मोठी टफ फाईट देऊ शकतात आणि कदाचित निवडून येण्याची क्षमतासुद्धा ते दाखवू शकतात. अशा पद्धतीचं चित्र आता परळी मतदारसंघामध्ये आहे. नेमकं काय होईल किंवा कोण निवडून येईल, कशा पद्धतीनं निवडून येईल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं थांबावं लागेल. मात्र राजाभाऊ मुंडे यांच्याविषयी असलेले अनेक प्रश्न, त्याची मिळणारी उत्तरं मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.